औदुंबर मम अंगणी आला भास तिथे झाला. औदुंबर मम अंगणी आला भास तिथे झाला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. भगवे होते वस्त्र तयांचे, जटा शोभती शिरयोग्यांचे. भगवे होते वस्त्र तयांचे, जटा शोभती शिरयोग्यांचे. नेत्र झाकुनी ध्याना माझी होता तो रमला. नेत्र झाकुनी ध्याना माझी होता तो रमला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. सतेज कांती श्यामल मूर्ती रुद्राक्षांच्या माळा रुळती. सतेज कांती श्यामल मूर्ती रुद्राक्षांच्या माळा रुळती. आनंदाने धाव घेतली ओळखिले प्रभुला. आनंदाने धाव घेतली ओळखिले प्रभुला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. भवती होत्या समया तेवत उदधूपांचा सुगंध वाहत. भवती होत्या समया तेवत उदधूपांचा सुगंध वाहत. दत्त म्हणूनी जवळी जाता वृक्षची आढळला. दत्त म्हणूनी जवळी जाता वृक्षची आढळला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. औदुंबर मम अंगणी आला भास तिथे झाला. औदुंबर मम अंगणी आला भास तिथे झाला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला. योगीराज मज सायंकाळी वृक्षातळी दिसला.